ऊस तोडणी सुरू असतानाच हत्तीचा झाला शेतातच प्रवेश. ऊसतोड कामगारांची सुरू झाली धावपळ. पुन्हा रात्री केला हत्तीने प्रवेश आणि केली नासधूस. आजरा तालुक्यातील मलिग्रे विभागात एका शेतकऱ्याची ऊस तोडणी सुरू असतानाच हत्तीने अचानक प्रवेश केला. मलिग्रेच्या दिलीप बुगडे यांच्या शेतामध्ये ही घटना घडली. अचानक हत्तीचे आगमन झाल्याने समस्त ऊसतोड कामगारांची चांगलीच धावपळ उडाली. दरम्यान हत्तीने उभ्या ऊसामध्ये धुमाकूळ घालत ऊस, पाण्याची टाकी, पाईपलाईन आदीसह इतर साहित्याचे मोठे नुकसान केल्याने सर्वांचीच पाच्यावर धारण बसली आहे. विशेष म्हणजे सर्वत्र चिडीचूप असताना पुन्हा एकदा हत्ती या परिसरात उतरला आणि आणखी एका शेतकऱ्याच्या शेतात धुडगूस घालत पाण्याची टाकीही फोडली. गेले दोन दिवस बुगडे यांच्या शेतामध्ये ऊस तोडणी सुरू आहे. काल रात्री बुधवारी ऊस तोडणी सुरू असतानाच अचानक हत्तीचे आगमन चक्क शेतातच झाले. हत्तीला पाहून ऊस तोडणी कामगारांनी ऊसातून पळ काढला. रात्रभर हत्ती ऊसतोड सुरू असलेल्या शेतातच होता. त्यामुळे ऊसतोड थांबवण्यात आली. पण त्यानंतर येऊनही त्याने ऊसासह अन्य प्रकारचे आणखी नुकसान केले. हत्तीचे ऊस पीक परिसरात आगमन होत असून त्याचा प्रचंड त्रास सुरू आहे. याबाबत वेळोवेळी वनविभागाला कळवूनही वनविभागाचे कोणीही फिरकले नसल्याने व वेळीच हत्तीला हुसकावून न लावल्याने शेती पिकाचे मोठे नुकसान होत आहे. हत्तीसह कोल्हे, वनगाई, गवेही त्रासदायक ठरत असल्याचे आजरा साखर कारखान्याचे संचालक राजू मुरकुटे व सामाजिक कार्यकर्ते संजय घाटगे यांनी सांगितले. वनविभागाच्या कारभाराबाबत वरिष्ठांकडे दाद मागणार असल्याचेही त्यांनी या निमित्ताने स्पष्ट केले आहे.